किती की हा ते बघ किती छान सारवतात. लहानपणी आपण तर त्या चिखलाच्या भाकरी करायचो आम्ही, अजून शेणाच्या गौऱ्या करायचो.
मग बाकली झाली की लगेच
आता घर सारवताय ना? हो, आराध्या तू पण सारवते, आराध्या तू सारवते. किती छान करते. हो, चाय चाय चाय.
चालवायला गल असतं.
घर बनवायचं असतं मातीचं.
तुम्हाला भांडी कुंडी आहेत का? आहेत ना? हा छान घर सारवा बरं का.
कोणी दिलंय ते? आईने दिलंय पाणी तुम्हाला सासूबाई. आता वतल्या.
तिने तर आणलं, आईचं माहिती तिला कुठं काय असतं ते डबड.
हो, तिने ते आईस्क्रीमचा डबा कुठून आणला काय? तिला खेळायलाच लागतं घरात आल्या नाही इथं होतं ते घेतलाय. कुठनं घेतला तो? तू घेतला म्हणतो. चहा ना, चहा पिऊन दे. एक खजूरचा डबा एक आहे.
पोटाला भूक लागली का नाही कुणाच्या? काय सारून घेतात पुरी. लहानपणी आराध्या आम्ही पण असं सारवायचो. हा आम्ही शेणाने सारवायचो आणि छान कडाने ना दगड लावायचो, सारून घ्यायचो, भांडी कुंडी ठेवायचो. आणि भांडी कुंडी कशाची? नारळाच्या कावच्या.
तसू, तू सारवायची कांच्या हाताने? ते हाताने सारवायचं का असं? हे बघ, बघ, इकडे बघ. असं गोल येडा करायचा. आणि टक टक टक. हे घे, घे हाताने.
आराध्या
डांगुली ती जायची आमची.
काय ग, काय नव्हती काय तिथली नको माती घेऊ, नाही नाही का तिथं तिकडली घे. झालं असलं बस झालं आता. खेळू द्या. मामाची तर तरी काय एवढंच लहानपण आहे, आम्हाला किती लहानपणीचा खेळ खेळायला कोण खेळत आता. आणि आमच्या वेळेस पण लय वेगळे खेळ होते बरं का, आताच्या पोरांना लय वेगळे उलट.
तिने येऊ तिथं उकरून उकरून वा.
आपल्याला काय होतं, लाकडाने उकरायचं आणि त्या झाडाखाली खेळायचो आपण, पेरूच्या झाडाखाली.
येऊन येऊन त्या भांडी.
ह्यांना टेंट हाऊस आणि त्यात भांडी खुंडी असे
कुठं चालली?
है का नाही त्रिशू? तू तू मामाच्या घरी नाही करमलं? नाही ना? हा ना, आम्ही लईच होतो नऊ दहा जण आणि बाकीचे पण यायचे.
खेळलीच नाही.
नाही इथं करमतो ना तुला? आम्ही आल्यावर आतून ते आल्यावर करमत ना? आमच्या घरी यायचं का तुला? आमच्या घरी यायचं का? मग कुठं जायचं? पाण्यात जायचं का? पाण्यात जायचं का खेळायला? पाण्यात जायचं का खेळायला? कोण कोण जायचं? कोण कोण जायचं पाण्यात खेळायला? अजून कोण? अजून
दाजी.
बुडा दाजी.
पोराला घेऊन जा पवायला. पवायला पवाय पवायचा दोघीला बी खांद्यावर पाटकुळी घ्यायच्या आणि पवायचं पाण्यात.
नको रे बाबा.